डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह युट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे महापुरुषांसाठी. सदर वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये बारा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. जाती धर्मानं काय काय वाटून घेतलं नाही हा आता संशोधनाचा विषय आहे. देशासाठी योगदान दिलेले, देशासाठी बलिदान दिलेले महापुरुषही आजकाल जाती जातीमध्ये वाटले जात आहेत आणि आमचा महापुरुष त्यांच्या जातीच्या महापुरुषापेक्षा श्रेष्ठ आहे अशी स्पर्धा जाती जातीमध्ये सुरू आहे. याच सगळ्या विषयावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे महापुरुषांसाठी. ज्याला जे पाहिजे ते बेताल बडबडू लागले, ज्याला जे पाहिजे ते बेताल बडबडू लागले आणि आपले राजकारण बघून महापुरुषही गडबडू लागले, आपले राजकारण बघून महापुरुषही गडबडू लागले. पहिलं कडवं पुन्हा एकदा. ज्याला जे पाहिजे ते बेतालपणे बडबडू लागले, ज्याला जे पाहिजे ते बेतालपणे बडबडू लागले आणि आपले राजकारण बघून महापुरुषही गडबडू लागले, आपले राजकारण बघून महापुरुषही गडबडू लागले. नाहीतरी बिचारे काय करतील? आपण देशासाठी जे योगदान दिलं, आपण महापुरुष झालो, हे तर चुकीचं नाही ना? अशा प्रकारचा पश्चाताप कदाचित सर्व राष्ट्रीय महापुरुषांना वाटू शकतो. हीच भीती व्यक्त करणार सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. कुठे राईचा पर्वत आहे, कुठे राईचा पर्वत आहे, कुठे दोरीचा साप आहे, कुठे राईचा पर्वत आहे, कुठे दोरीचा साप आहे. नेत्यांचे महापुरुषत्व जणू हा त्यांच्यासाठी शाप आहे, नेत्यांचे महापुरुषत्व जणू हा त्यांच्यासाठी शाप आहे, जणू हा त्यांच्यासाठी शाप आहे. पुन्हा एकदा दुसरं कडवं. कुठे राईचा पर्वत आहे, कुठे दोरीचा साप आहे, कुठे राईचा पर्वत आहे, कुठे दोरीचा साप आहे. नेत्यांचे महापुरुषत्व जणू त्यांच्यासाठी शाप आहे, नेत्यांचे महापुरुषत्व जणू त्यांच्यासाठी शाप आहे, जणू त्यांच्यासाठी शाप आहे. सदर वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं.
कोण मोठा कोण छोटा, कोण मोठा कोण छोटा, वाद आणि दंगल नको. कोण छोटा कोण मोठा, वाद आणि दंगल नको. महापुरुष झेपले नाहीत तर, महापुरुष झेपले नाहीत तर निदान त्यांची टिंगल नको. महापुरुष झेपले नाहीत तर निदान त्यांची टिंगल नको, निदान त्यांची टिंगल नको. महापुरुषांची तुलना करणाऱ्यांना आणि दुसऱ्याच्या महापुरुषांना बदनाम करणाऱ्यांना, त्यांची टर उडवणाऱ्यांना, त्यांची चेष्टा करणाऱ्यांना सदरील वात्रटिका आपल्या शेवटच्या आणि तिसऱ्या कडव्यामध्ये जी विनंती करते ती विनंती पुन्हा एकदा. कोण मोठा कोण छोटा, कोण मोठा कोण छोटा, वाद आणि दंगल नको. कोण छोटा कोण मोठा, वाद आणि दंगल नको. महापुरुष झेपले नाहीत तर किमान त्यांची टिंगल नको. महापुरुष झेपले नाहीत तर निदान त्यांची टिंगल नको, निदान त्यांची टिंगल नको. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं महापुरुषांसाठी. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.